नमस्कार, DS Marathi न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या पुढीलप्रमाणे. उत्तर भारतात थंडीची लाट, महाराष्ट्रही पुरता गारठला. बहुतांश राज्यामध्ये रात्रीचे तापमान 10 अंशाच्या खाली आणखी उतरणार. जन्मतारखेत बदलाचा अर्ज फेटाळणे कोर्टाचा अवमान, खंडपीठाचा शासनास आदेश. ही बाब सर्व विभागाच्या निदर्शनास आणून द्या. पूर्णपीठाच्या आदेशाकडे दुर्लक्ष आता अक्षम्य. बिहारमध्ये एनडीएचा अनोखा विक्रम, निवडणुकीत 25 पैकी 24 मंत्री झाले विजयी. भाजपचे सर्व मंत्री आले निवडून. 90.41 लाख शेतकऱ्यांना मिळेल किसान सन्मान निधी. बुधवारी जमा होणार PM किसानचा 21वा हप्ता. 90,41,241 शेतकरी पात्र. मालेगावी आणखी 5.5 लाखांच्या बनावट नोटा जप्त. पोलिसांच्या कारवाईत वर्धा जिल्ह्यातील दोघांना अटक. शाळेत उठाबशांची शिक्षा, सहावीतील विद्यार्थिनीचा मृत्यू. माजलगावात 30 ऊसतोड मजुरांकडून वेठबिगारी. जळगावातील मजुरांची सुटका, तिघांवर गुन्हा दाखल. अतिवृष्टीमुळे मराठवाड्यात मुगाचे उत्पादन निम्म्यावर, शेती खरडून गेल्याने नुकसान, खरिपाला बसला फटका. जप्त स्फोटकांचे नमुने घेताना पोलीस ठाण्यात भीषण स्फोट. श्रीनगरच्या नौगाम पोलीस ठाण्यातील दुर्घटना. नायब तहसीलदारासह 9 ठार, 32 जखमी. फरीदाबादमधून जप्त केलेल्या स्फोटकांची केली जात होती तपासणी. किसान सन्मानचा हप्ता बुधवारी खात्यात. पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा हप्ता बुधवारी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. 86 हजारांवर बाधितांना 59 कोटींच्या मदतीचा प्रस्ताव. ऑक्टोबरमध्ये 45,000 क्षेत्रावरच्या पिकांचे नुकसान. यंदाचा रब्बी हंगाम हरभऱ्याच्या झाडावर, सर्वाधिक लागवड. मक्यानेही व्यापले 13,000 हेक्टर क्षेत्र. खासदार, आमदारांविरोधात 448 प्रकरणे आहे प्रलंबित. राज्य सरकारची उच्च न्यायालयाला माहिती, निकाली काढण्याची सूचना.
महिलांच्या खात्यात 10,000 दिल्याचा इफेक्ट दिसला. शरद पवार एनडीएच्या बिहार निवडणुकीच्या यशाचं गणित. रोजच्या ठळक बातम्या पाहण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.